गणेश नागपूरकरांचे हे आराध्य दैवत आहे. रेल्वे स्थानकाला लागून सीताबर्डी टेकडीवर हे गणेशाचे मंदिर आहे. त्यामुळे टेकडी गणपती म्हणूनच हा गणपती ओळखला जातो.
दर्शनानंतर आता मी सध्या बसलेली आहे ई ऑटोमध्ये आणि हा ई ऑटो आपण घेऊन चाललेलो आहोत दीक्षाभूमीला. तर मग नागपूरची जी दीक्षाभूमी आहे सर्वात मोठी, तर मग तिथे आपण जाणार आहोत आता. गणेश टेकडीवरून दहा एक किलोमीटरचं अंतर आहे. थोड्याच वेळात आपण तिकडे पोहोचू. आपण सध्या उतरलेलो आहोत. मी तुम्हाला आत्ताच ई ऑटोची सवारी दाखवली माझी आणि सध्या आपण दीक्षाभूमीत आहोत आणि हा आहे यश, मी तुम्हाला ज्याच्याबद्दल बोलला आज नागपूर फिरवणार आहे.
हॅलो गाईस,
आज आणि उद्याच्या दिवस यश यश आपल्यासोबत असणार आहे.
हॅलो गाईस, मी यश आहो आणि मी आता हे माझी ताई आहे. मी ताईला नागपूर पुरा घुमून दोन दिवस. ताई फक्त नागपूर दीक्षाभूमी दाखवतो.
दीक्षाभूमी हे स्थळ महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूर शहरात आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि आपल्या अनुयायांनाही नवयान बौद्ध धर्माची दीक्षा दिली होती. त्यामुळे या भूमीला दीक्षाभूमी असं म्हणतात. काही कालावधीनंतर इथे एक भव्य स्तूप बांधलं गेलं. दीक्षाभूमीच्या या भव्य बौद्ध स्तूपा जर तुम्ही.
तर मग तुम्ही आताच जो शॉट बघितला किंवा मागे बघताय, एवढं छान मंदिर आहे. मी जिथे तुम्हाला घेऊन आलेले भवानी मंदिर. वातावरण सुद्धा खूप छान झालेलं आहे पावसाचं आणि हे खूप जास्त प्रसिद्ध मंदिर आहे नागपूरमधलं. तर मग कसं असेल हे मंदिर आणि ह्या मंदिराचं काय खास?
अशा बऱ्याचशा अनेक मोठ्या शहरांमध्ये, जिल्ह्यांमध्ये सुद्धा हे मंदिर अवेलेबल आहे. तर मग.
मध्ये व्हिजिट करताय तर हे ठिकाणं तुम्ही इथे यायला अजिबात विसरू नका. खूप छान असे हे सर्व places आहेत आणि मी जर काही विसरली असेल तर मग मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, तुम्ही पाहिलेले, तुम्हाला आवडलेले इकडचे खास ठिकाणं. आपल्या चॅनलला like, सबस्क्राईब आणि share करायला अजिबात विसरू नका. आजसाठी एवढंच. Thanks for watching. Bye.